नमस्कार. आता साई, रमा आणि त्याची आई माई हे तिघेही आता पुण्यात राहायला आलेले असतात, कारण साईची रूम पुण्यात असते, ते आता पुण्यात राहायला आलेले असतात. तेव्हा माई रमाला म्हणते, ही बघ ग, ही आमची पुण्यातली रूम. तेव्हा साई म्हणतो, हो हिला माहीत आहे, मागच्या वेळेस ही नाही का मागे डिकीत बसून आली होती, तेव्हा मी विश्रांतीसाठी हिला इथेच घेऊन आलो होतो. तेव्हा माई म्हणते, हो का ग श्रद्धा, तुम्ही इथेच आला होता? तेव्हा रमा मान हलवते. तर नंतर आता साई म्हणतो, आई इथे सामान भरावं लागेल, वस्तूसुद्धा कमी आहेत. तेव्हा माई म्हणते, हो मी आता लगेच यादी करते आणि श्रद्धाला घेऊन मार्केटमध्ये जाते आणि काय हवंय नको, कोणती कोणती सामान पाहिजे ते सगळं घेऊन येते. तेव्हा साई म्हणतो, ठीक आहे. मग साई माईला पैसे देतो आणि माई यादी करते आणि माई रमाला सांगते, श्रद्धा तोपर्यंत हे आणलेलं आपण सगळं सामान नीट लावून घे. तेव्हा रमा ते सामान लावत असते. माई काय सांगतील ते रमा निमूटपणे ऐकत असते, कारण रमाला माहीतच नसतं ती खरी कोण आहे, तिचे नातेवाईक कोण, तिचं खरं नाव काय, तिला काहीच आठवत नसतं. तर आता थोड्या वेळाने माई आणि रमा या खरेदीसाठी बाहेर पडतात. तेव्हा पार्वती आजी देखील मार्केटमध्ये आलेली असते आणि रमा आणि माई खरेदी करत असताना पार्वती आजीचं लक्ष त्या रमाकडे जातं. आता मात्र पार्वती आजीला मोठा धक्काच बसतो. पार्वती आजी म्हणते, रमा की माही, कोण आहे ही? पण माहीच्या तर चेहऱ्यावर असे व्रण नाही आहेत, हे कसले तरी लागलेल्याचे व्रण आहेत, म्हणजे ही खरी रमा आहे तर का माही आहे? पण माही तर घरात आहे. नाही नाही, ही खरी आमची रमा आहे. म्हणून पार्वती आजी रमाच्या जवळ येते आणि म्हणते, कोण आहेस तू? तेव्हा रमाला काहीच समजत नाही, रमा तर त्यांना ओळखत सुद्धा नसते. तेव्हा माई पुढे येते आणि म्हणते, श्रद्धा, श्रद्धा आहे ती. तेव्हा लगेच पार्वती आजीला धक्का बसतो. सेम रमासारखी दिसणारी मुलगी श्रद्धा, असं कसं असू शकतं? आणि दोन सेम रमासारख्या दिसणाऱ्या मुली, आमच्या घरीसुद्धा माही आहे, ती सुद्धा रमासारखी दिसते आणि ही श्रद्धा देखील रमासारखी, नक्की काय चाललंय? पण हिच्या चेहऱ्यावर असे लागलेल्याचे व्रण आहेत, म्हणजे ही ॲक्सिडेंटमध्ये हिला काहीतरी लागलं असणार, म्हणजे ही माझी खरी रमा आहे. म्हणून पार्वती आजी तिला म्हणते, अगं तुझं नाव श्रद्धा आहे की रमा आहे? तेव्हा लगेच रमा म्हणते, मला नाही माहीत माझं खरं नाव काय आहे. आता पार्वती आजीची नक्कीच खात्री पटते की ही माझी रमा आहे. आणि पार्वती आजी तिला म्हणते, चल चल माझ्या घरी, मी तुला सांगते तू नक्की कोण आहेस. तेव्हा पार्वती आजी तिला घेऊन गाडीत येते. तेव्हा माई म्हणते, अहो अहो कुठे नेताय, ती आमची श्रद्धा आहे, तिला कुठे नेताय? तेव्हा पार्वती आजी म्हणते, तुम्ही बाजूला व्हा, तुम्हाला नाही माहीत, ही आमची रमा आहे. आणि पार्वती आजी तिला गाडीत बसवतात आणि लगेच दार लावून घेतात. माई म्हणतात, अहो अहो दार उघडा, आमच्या श्रद्धाला कुठे घेऊन जाताय तुम्ही? मी पोलीस कंप्लेंट करेन ना तुमची, उघडा बघू दार. पार्वती आजी काहीच ऐकत नाहीत आणि रमाला घेऊन घरी येतात. आता रमाला बघून सर्वच मुकादम हादरतात, त्यांना काय बोलावं समजत नाही.
आणि माही देखील घरातच असते. अक्षय बाहेर गेलेला असतो. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो की ही कोण आहे. पार्वती आजीला विचारतात ही कोण आहे. पार्वती आजी म्हणते ओळखलं नाही, ही आपली खरी रमा आहे. आता मात्र खऱ्या रमाला बघून सगळ्याच मुकादमांना खूपच आनंद होतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.